शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 19 ऑगस्ट 2025ला श्री सानप साहेब क्लास 1 ऑफिसर आहेत. सरांनी बेडगसाठी मलेशियन डॉर्फ जी केरळमधली जात आहे बुटकी लोटन, ज्याला जमिनीपासून 1-1.25 फुटावरती नारळ येतात. नारळ लागल्यापासून आपल्याला 7 ते 8 महिन्यामध्ये शाळ्यासाठी खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. क्रॉस पॉलिनेशन संकरित जात आहे, हायब्रीड ठेंगणी बुटकी म्हणतो आपण. तर ही जात जी आहे ही संकरित क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होते. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी नर्सरी, जुनी नर्सरी महाराष्ट्रातील, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन, त्याचबरोबर खात्रीशीर रोपासाठी प्रसिद्ध असणारी नर्सरी. 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल, महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी. अशा प्रकारे ही जी आपण रोपं बनवलेली आहेत ही क्रॉस पॉलिनेशन संकरित बुटकी लोटन म्हणून जात आहे. मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये नारळ पाणी 400-450 मिली येतं. नारळाची जी साईज आहे ती सर्वात मोठी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. त्याचबरोबर आपल्याकडं मलेशियन डॉर्फ ही जात जी आपण शेतकरी बंधूंना दिली आहे, 500 बागा आपल्या महाराष्ट्रात लागलेल्या आहेत, केरळमधली जात आहे ही. त्याचबरोबर नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे नारळाच्या साईज ही सर्वात मोठी, 400-450 मिली पाणी. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण जो 1200 नारळ शिल्लक राहिलेला बघू शकतो, आता सध्या किती नारळ शिल्लक राहिलेला आहे. तर शेतकरी बंधू, खात्रीशीर रोपासाठी आपलं नाव ही मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे जपलेली आपली ही नर्सरी आहे. मी स्वतः वेळी आहे. महाराष्ट्रात अशा माझ्या 500 बागा लागलेल्या आहेत. 375 रुपयानं रोप हे आपल्याला घरपोच मिळतं. बरेच नर्सरीवाले आंध्रातून नारळ आणून 200-250 रुपयाला विकत असतात. तर त्या सर्व जाती ज्या आहेत ते साधा नारळ आहे. जर आपल्याला खुज्जी, बुटकी, त्याचबरोबर संकरित रोपं पाहिजे असतील तर दिलेल्या नंबरला संपर्क करा. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल मिळतं. 1982ची नर्सरी असल्यामुळं महाराष्ट्रात अशा आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. तर अशी ही बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ जातीची ही रोपं आहेत. त्याचबरोबर खात्रीशीर रोपासाठी योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. ही जी रोपं आहेत ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयांना घरपोच येतात. आपल्याकडं इतर रोपं जर म्हटलं तर केशर आंबा सदन पद्धतीनं इस्रायल लागवड हायडेन्सिटी प्लांटेशनसाठी केशर आंबा 100 रुपये पोच होतो आहे. 1.5 वर्षाचं रोप घेतलं डबल वाटा तर 180 रुपयाला पोच होतं आहे. 5 किलोची बॅग येते, 2.5 ते 3 फूट उंची. 4 फूट उंचीचं जे रोप आहे 5 किलोची बॅग आहे, 225 रुपयानं पोच होतं आहे. 3 वर्षाचा आंबा जो आहे तो 850 रुपयाला आहे, 4 वर्षाचा 1200ला आहे आणि 5 वर्षाचा 2000ला आहे. नारळामध्ये पण अशीच सर्व साईजनुसार रोपं मिळतील. अशा प्रकारची ही बुटकी लोटन जातीसाठी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी खात्रीशी रोपं देणारी 1982ची नर्सरी आहे. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त.